नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सध्या कापूस बाजारभावाची कशी स्थिती आहे, सध्या कापूस बाजारभाव कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती भद्रावती पाचशे छत्तीस क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर निघालेला आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार आठशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर समुद्रपूर अठराशे पासष्ट क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती परभणी कापूस हायब्रिड कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती घाटंजी आवक आहे मित्रांनो दोन हजार सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर सहा सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला कापूस लोकल आवक आहे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू जिल्हा अकोला एकशे बारा क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर मानवत जिल्हा परभणी आवक आहे मित्रांनो पाच हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल आवक आहे मित्रांनो चौतीसशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल आवक आहे तीन हजार पाचशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीचा दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल आवक अठराशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल अठरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल आवक अकराशे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील काही जिल्ह्यांमधील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाची काय परिस्थिती आहे, सध्या कापसाला काय बाजारभाव निघाला आहे, कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.